त्या भरोशी इथं गोल होतो.
मग भाऊ?
येतो संध्याकाळी भाऊ.
काय नाही का?
काय चाललंय?
काय नाही.
म्हणलं भेटावं जरा भावाला येऊन.
कशाला भेट भाऊ?
आता भावा भावाचं प्रेम असतं ना.
पागल झाला, तुझ्या नादी लागून माझा सगळा धंदा बसला.
हा.
तुझ्या नादी लागून माझा सगळा धंदा बसला, माहिती का?
कसं काय?
गिऱ्हाईक नाही राहिलं, माहिती का?
म्हणजे मी म्हणलं का गिऱ्हाईकाला येऊ नको म्हणून?
हा?
तू काय डोक्या पडला काय रे?
काय?
डोक्या बिक्या पडलास?
काय म्हणायचं म्हण तुला, तू काय कर, माझ्या नादी लागू नको.
हा.
माझे ते पैसे वापस दे मला.
काय
दिले तुला बंद मला.
मग देईन ना मग, एवढं काय त्याला?
येणार नाही, लगेच देवा लहान.
आपली बोली वर्षभराची.
काय?
एक वर्षाची बोली.
मला मी बहुत बोली केलेली नाही.
लगेच सामान्य वाढले.
मला हो.
अर्धा किलो.
मला पैसे लगेच पाहिजे.
टमाटे कसे ते?
टमाटे 40 रुपये किलो.
अरे मग खात जा ना तू जीवाला, काय इकितच नुसतं.
ते मला नको शिकू काय खायचं का नाही तर.
हा.
बोलकून बोल नको.
हा.
पैशाचा मेळ लावतो.
तुला उद्या उद्या सूर्य बघायचं नाही का?
उद्या सूर्य बघायचा तर धमकी देऊ नको मला.
तेच म्हणलं.
तुका पागल बिगलच का काय तुझ्या?
कटाळा काय जगायला?
तुझ्या नाही लागून माझा धंदा बसला.
जगायचा कटाळा आलाय तुला? हा.
चला मागचं. पागल आहेस का काय?
तेच म्हणलं, जगायचा कटाळा आला काय तुला?
हा, काय सांगू?
घे चल.
काय?
पैसे दे.
पैसे दे माझे तर.
मला मटणाला पैसे 300 रुपये. आज रविवार आहे आणि आज काय आहे, आज भावाकडूनच खावं लागतं मटण. सकाळी एक जण मला म्हणलं.
बटाटे खा, टमाटे खा, भोपळा नाही तसंच नाही, भोपळ्याचे पैसे नको देऊ.
नाही, नाही, मटण खायचं आज.
भोपळ्याचे पैसे नको देऊ.
नग नग, 350 रुपये दे माझं, मी येऊन खातो. आणि तुला मी आणतो ना शेरवा.
म्हणलं का मी खातच नाही.
काहून?
मी शुद्ध शाकाहारी, मला नाही.
मग घे ना पैसे, 350 दे.
अरे बा, तू जाहीर बोला का बोर करू नको.
देतो का कसं का तुला काय पाया खून आली का? पाया खून आली?
एक तर सध्याला नाही गिराईक.
गिरायक नाही?
हा.
मी आहे तुझं सगळ्यात मोठं गिरायक. सगळं दे 5-5 किलो. बरे, सगळं 5-5 किलो.
ही पैसे 30ला अर्धा किलो. ही पैसे.
दे सगळं 5-5 किलो.
पैसे.
पैसे तुला काय करत पैसे देतो ना.
दे ना मग.
देतो ना मी पैसे.
दे ना मग.
तो पहिले काटा तर कर ना 5-5 किलो.
हे काय केलं ना?
ह्याला पैसे द्या.
ते हे टाक.
बस का?
पैसे कोण देणार?
अरे हे कमी मी माणसं. ते बघ, जिम्मेदार आहे का?
पैसे कोण देणार?
हो, जिम्मेदारी.
हा बघ.
तुम्ही आहेत का?
भोपळे घ्यावं लागेल त्याला.
हा.
भोपळे घ्यावं.
हे कमी मी हे माणसं, कमी माणसं.
पैसे कोण देणार हे सांगा आधी.
पैसे द्यायला ना ते.
कोण ते काय?
पैसे देऊ, हे भोपळे बी घ्यावं लागेल.
देतो ते पैसे. अ द्याव त्याला पैसे.
भोपळे देऊ, भोपळे
काय करायला सांगा तू तर लोकांना बाजार मागून करायला लागला का चित्र काढायचं?
हा?
निघ, चल.
तुला बघायचं आलं का?
ए, चल.
हा हा म्हणला, नीट राहा बेटे, तू माझ्या नादी लागू नको.
वरती बीट दे एक त्याला.
नाही तर उद्या उद्या सोमवार आहे, बघायचं का नाही तुला?
चल चल. तुझ्यासारखे रोज मी 56 बघतोय.
अर.
57 सकाळ धरून.
माझ्यासारखे बघितले नाही तो आणखी.
आता बघ तुला दाढी कसं मापाची.
हा.
निघ, चल.
काय नुसतं शरीराने वाढला का तू?
निघ लवकर तू गप.
तू ये संध्याकाळी घरी, तुला दाखवतो. तुला उचलू उचलू आधी येतो.
काय यार तू.
भैया, जाओ तुम्ही.